ठाकरे, पवार, पटोले यांनी मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका मांडावी, मनोज जरांगे यांचे जाहीर वक्तव्य. उद्धव ठाकरे, sharad pawar आणि नाना पटोले यांनी मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका मांडावी, असं आता मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. विरोधक आपली भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. भाजपाचे नेते टीका करत आहेत, ते बिथरले आहेत, त्यांची डोकी कामातून गेली आहे, त्यांना कळत नाही की मला शांत कसं बसवायचं. मी गोरगरिबांची लढाई लढत आहे, पिसाळलेल्या कुत्र्यासारखं वागत आहेत, त्यांना आम्ही भाव देत नाही. आपण म्हणतो राजकारणी आहे, मोठ्या गाडीत बसतो, चांगले झगे घालतो, पण हे कोणत्या टोकाला चालले आहेत हे आम्हाला समजलं आहे. हे सगळे छिचोरे चिल्लर चाळे करत आहेत. मराठ्यांपुढे तुम्ही शांत बसले नाहीत, डिवचत राहिले तर तुमचे राजकीय करिअर संपणार, मराठा तुम्हाला राजकीय दृष्ट्या संपवणार, असा इशाराच भाजपच्या नेत्यांना मनोज जरांगे यांनी दिला आहे. गावखेड्यात आमची पोरं टपऱ्या चालवत आहेत, रिक्षा चालवत आहेत, नांगरणी करत आहेत. या सगळ्यांना वाटतं की माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. कंपन्यांमध्ये सफाई कामगार म्हणून आमची लोक काम करत आहेत, त्यांनाही वाटतं की आपण हे केलं पण आपल्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. मुंबई पुण्यात आयुष्यभर कंपन्यात काम करतात, हमाली करतात, व्यवसाय करतात, हॉटेल टाकतात, कोणी वडापावचा गाडा लावतात. अशा काबड कष्ट करणाऱ्या लोकांनाही वाटतं की आपली मुलं मोठी झाली पाहिजेत. हे सगळे लोक खवळले आहेत. मी मराठा समाजासाठी काम करत आहे तरीही मला टार्गेट केलं जात आहे, त्याचाही राग समाजाच्या मनात आहे. सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात, आता यांच्या विरोधात रोष आहे. मराठे जशास तसं उत्तर देतील, असंही मनोज जरांगे म्हणाले. मी म्हटलं ना, ती लोक पागल झाली आहेत, काही दिवसांनी कुठल्याच डॉक्टरला दाखवून उपयोग होणार नाही. मी आता लक्षच देणं सोडून दिलं आहे. आपला पूर्ण फोकस मिशन 2024 आहे, सगळी पाडापाडी होणार आहे. 7-8 दिवस मी शांत आहे, त्यानंतर मी माझा हिसका दाखवतो, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. sharad pawar, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर भूमिका काय, असं devendra fadanvis म्हणाल्याचं मी ऐकलं. जर फडणवीस इतकं क्लिअर सांगत असतील तर या तीन नेत्यांनी स्पष्टपणे सांगावं की त्यांची भूमिका नेमकी काय आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं हे तिघांनीही सांगावं. जर हे तिघेही म्हणत नसतील तरीही सरकारने बिनधास्त ओबीसींना आरक्षण द्यावं. सरकारने जर मराठा आरक्षण दिलं तर मराठे तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नाचतील. काहीही गरज नाही, तुम्ही विचारलं त्यांनी सांगितलं नाही तर तुम्ही आरक्षण द्या, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.